नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MiMarathi या आपल्या ज्ञानाच्या व्यासपीठावर. गेल्या दोन भागांमध्ये आपण वर्णविचार म्हणजेच स्वर, स्वरांचे प्रकार, व्यंजन, व्यंजनांचे प्रकार आणि त्यांच्या उच्चार पद्धती हे सर्व सविस्तर समजून घेतलं. आजच्या या नवीन भागात मी तुम्हाला एक सोपं आणि लक्षात ठेवण्यासारखं तंत्र सांगणार आहे. याच्या मदतीने तुम्ही सहज लक्षात ठेवू शकाल कोणते वर्ण कुठल्या गटात येतात, कोणत्या पद्धतीने त्यांचा उच्चार केला जातो आणि मराठी Varnmala चा पाया अजून मजबूत करू शकाल. तर चला, उशीर न करता सुरू करूया आजची शिकवणी. वर्ण लक्षात ठेवण्याची सोपी ट्रिक. वर्णांची रचना, ज्याने तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता की कोणते वर्ण कोणत्या गटात मोडतात. एकूण बावन्न वर्ण आहेत. एक. स्वर. एकूण चौदा आहेत. स्वरांचे चार प्रकार पडतात. ऱ्हस्व स्वर अ, इ, उ, ऋ, ऋ. दीर्घस्वर आ, इ, उ. संयुक्त स्वर ए, ऐ, ओ, औ. आदत्त स्वर ॲ, ऑ. यानंतर येतो स्वरादी, हा दुसरा वर्णांचा प्रकार. यात फक्त दोन वर्ण येतात, अनुस्वार आणि विसर्ग. तिसरा व्यंजन. एकूण चौतीस आहेत. एक. स्पर्श व्यंजने. एकूण पंचवीस आहेत. हे तीन प्रकारात विभागले आहेत. कठोर व्यंजन एकूण तेरा, मृदू व्यंजन एकूण एकवीस, अनुनासिक व्यंजन एकूण पाच. सर्व व्यंजने या प्रकारे मांडलेले आहेत. पहिल्या दोन उभ्या रांगेतले व्यंजन म्हणजेच कठोर प्रकार, पुढच्या दोन रांगेतले व्यंजन म्हणजे मृदू प्रकार, शेवटची रांग म्हणजे अनुनासिक. ही सर्व व्यंजने पाच वर्गात विभागलेली आहेत. क वर्ग, क सारखे उच्चार होणारी, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग. उच्चार पद्धतीनुसार ही वर्गवारी केली जाते. दोन. अर्धस्वर य, र, ल, व. ऊष्मव्यंजने श, श, स. हे तीन कठोर प्रकारातही येतात, कारण यांचा उच्चार करताना जोर लागतो. चार. महाप्राण. ह हा एकच महाप्राण आहे. एकूण महाप्राण वर्ण चौदा आहेत. ज्यांच्या उच्चारात ह चा ध्वनी मिसळतो ते महाप्राण असतात. पाच. स्वतंत्र वर्ण. ळ हा एकच स्वतंत्र व्यंजन आहे, कारण त्याच्या उच्चारासारखा उच्चार कोणाचाच नाही. ही आहे एक सोपी आकृती, ज्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व वर्ण सहज लक्षात ठेवू शकता. दुसरी सोपी पद्धत. तुम्हाला आता एक रिकामी आकृती दिसत असेल, ज्यात आपण हळूहळू वर्ण मांडत जाऊ. शेवटपर्यंत सर्व प्रकार, उच्चारस्थान अशा पद्धतीत मांडू की तुम्ही कधीच विसरणार नाही. स्वर अ, आ, इ, ई, ऋ, ऋ, उ, ऊ, ए, ऐ, ॲ, ओ, औ, ऑ. स्पर्शव्यंजन कठोर, मृदू, अनुनासिक. अर्धस्वर य, र, ल, व. ऊष्म श, ष, स. महाप्राण ह. स्वतंत्र ळ. उच्चारस्थानानुसार वर्गीकरण. कंठ्य अ, आ, क, ख, ग, घ, ग. तालव्य इ, ई, य, श. यात जिभेचा स्पर्श फक्त टाळूला होतो. दंततालव्य च, छ, ज, झ, ण. मूर्धन्य ऋ, ट, ठ, ड, ढ, ण, र, श, ळ. र ला कंपित व्यंजन असेही म्हणतात, कारण त्याचा उच्चार करताना कंपन निर्माण होतात. दंत्य ऋ, त, ठ, द, ढ, न, ल, स. ओष्ठ उ, ऊ, प, फ, ब, भ, म. दंतोष्ठ व. कंठ्यतालव्य ए, ऐ, ॲ. कंठौष्ठ्य ओ, औ. ही व्यंजने अल्पप्राण असतात, कारण त्यांचा शेवटी ह चा उच्चार होत नाही. महाप्राण, अल्पप्राण, महाप्राण, अल्पप्राण व मृदू. व्हिडिओ थांबवून आकृती नीट वाचा, म्हणजे तुम्हाला अधिक स्पष्ट होईल. मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला सर्व वर्णांची मांडणी नीट समजली असेल. आपण या मालिकेत वर्णविचाराचे सर्व पैलू सखोलपणे शिकून घेतलेत. पण तुम्हाला किती समजलं हे तपासण्यासाठी मी पुढच्या व्हिडिओत प्रश्नोत्तर घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि स्वतःच तपासा की तुम्हाला वर्णविचार कितपत समजलं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.